भुसावळ येथील खून प्रकरणी संशयित राजू सुर्यवंशी व विनोद चावरिया पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ येथे मे एकोणतीस रोजी घडलेल्या खुनाच्या घटनेत पोलिसांनी राजू भागवत सुर्यवंशी व विनोद चावरिया यांना ताब्यात घेतले असल्याची माहिती D Y S P Ashok Nakhate यांनी दिली आहे. या घटनेत माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांचा खून झाला होता. याबाबत भुसावळ शहर पोलीस स्टेशनला आठ संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील विनोद चावरिया यास भुसावळ येथून ताब्यात घेण्यात आले असून दुसरा संशयित आरोपी राजू सुर्यवंशी यास गुजरातमध्ये जाताना धुळे जिल्ह्यात साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिवम हॉटेल येथून ताब्यात घेण्यात आले आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे करण्यात येत असल्याचे D Y S P Ashok Nakhate यांनी सांगितले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
काल जो रात्री आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भुसावळ शहर पोलीस स्टेशनला, तर त्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना एकूण आठ आरोपींचे नाव आहेत त्याच्यामध्ये एफ I आरमध्ये दिलेले. त्याच्यातले दोन आरोपींना आपण आज ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यातले एक आरोपी त्यांना भुसावळ शहरातूनच ताब्यात घेतलं आणि एक आरोपी आहे ते त्यांना आपल्याला माहिती मिळाली की ते गुजरात इकडे जात आहेत आणि साक्रीच्या जवळ त्याचं लोकेशन असताना आपण ट्रेस केलेलं होतं आणि तिकडे साक्री पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आम्ही माहिती दिली होती की साक्री इथे ते एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत, तर साक्री इकडं त्या टीमने आपल्या त्यांना साक्री पोलीस स्टेशनच्या टीमने ताब्यात घेतलेलं आहे. आपली टीम आता तिकडनं त्यांना घेऊन येतात.
सर, ते दोन आरोपींना अटक आपण अटक केलेलं आहे, त्यांचं नाव काय आहे सर?
फिर्यादीमध्ये दिलेले आहेत त्याच्यापैकी एक राजू सुर्यवंशी त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि विनोद विनोद म्हणून एक आहे,
पाचरवाल, विनोद पाचरवाल.
नाही
चावरिया.
हा विनोद चावरिया आहे, त्यांना दोघांना आपण ताब्यात घेतलं.
सर, मारणारे किती लोक होते काय?
आता प्रथमदर्शनी एफ I आरमध्ये त्यांनी आठ लोकांचे नावं दिलेले आहेत आणि इतर दोन ते तीन असं दिलेलं आहे, परंतु आपण खात्री करत आहोत सी सी टी व्ही footage आणि किंवा इतर तांत्रिक विश्लेषण करून आपण त्याच्यात चेक करत आहोत की प्रत्यक्षात किती आरोपी आहेत, किती जणांचा सहभाग आहे, कोणाचा त्याच्यामध्ये कटामध्ये सहभागी आहे किंवा पूर्वतयारीमध्ये दुसरे कोणी आरोपी आहेत का, याच्याबद्दल पण आपण तपास करत आहोत.
घटनास्थळी सी सी टी व्हीच्या फुटेज वगैरे भेटले का काय?
हां, घटनास्थळाचे ते आता तपासाचे डिटेल्स आहेत, त्यामुळं जास्त तपशिलामध्ये सांगता येणार नाही, पण काही बाबी आम्हाला मिळालेल्या आहेत पुराव्याच्या दृष्टीने.